हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa.
बाळ करतोय धिंगाणा.
तर आता आम्ही गेलेलो बाळाला भेटायला हॉस्पिटलमध्ये. तर इथं चालले आरवची मस्ती.
असं का करतो तू? का करतो? जेव की बाबा. नाही, जेवण करत बसली इकडं. पोया. धिंगाणा कसं करतोय? कशाला धिंगाणा करतो? अच्छा, दवाखान्यात आलो होता.
तर 5 दिवस बाळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतं. आज शेवटचा दिवस, आज घरी त्याला सोडायचं होतं. तर त्यासाठी आम्ही परत आलो होतो. कसं काय सामान वगैरे न्यायचं का, आणि मला पण हॉस्पिटलमध्ये आणायचं होतं, कारण मला पण बरं नव्हतं त्याच्यामुळं. तर आता चला आम्ही चाललेलो आहे घरी आणि आज बाळ येणार आहे, तर बाळ येणार म्हणून त्याची तयारी पण असणार आहे. तर चला आता निघतोय आम्ही.
चल. धिंगाणा धिंगाणा करते पोरग, धिंगाणा. जाऊ का? हा, त्याने तिथून काढून ठेवली. माया पण घे तू कितक्यात, माया पण दे. ही माया एवढं तू या एक माया द्यायची आणि एक मम्माला द्यायची काय.
तर इथे संध्याकाळी 5-5:30 वाजता बाळाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालेला आहे आणि आता बाळ आलेलं आहे घरी.
आलं बाल आलं बाल आलं.
तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाळ घरी आले आणि त्याचं आम्ही त्याचं औषण कसं करतोय, स्वागत कसं करतोय हे दाखवते एकदम साध्या सिंपल पद्धतीने.
इकडे ये तू माग, तिथंच उतर तू, तिथंच उतर बाळाला घेऊन. जा त्या आरतीचं ताट आण बाळा ऐकन. माझं बाल आलं बया, बाल आलं बया. आण लवकर.
आणलं का पटकन? आणा पटकन. आयला म्हणा पटकन आण पटकन. तू लाव गाडी. <laughs>
ए, तिकडची काढ.
हो हा तांदूळ, हा साखर थोडीशी आणि तुकडा आण बा हे.
व्हिडिओ काढते अवतार बघ.
माझा बी तसंच आहे अवतार. काय आता माझं बाय I bye I bye. अगं इवलीचे तकलू आले. बोल वाटतंय तुया, बोल वाटतंय, बोल वाटतंय बालू माझं. कुठं ग?
तिकडं वाहती.
बघतो घेऊन आला ताट. कोण आले ताट घेऊन? कोण आले, कोण आले, कोण आले?
आरव दादा आलाय ताट.
हा ताट घेऊन आलाय ववळायला. थांब थांब थांब, घ्या की वहिनी.
थांब थांब इकडे बाळा.
मम्मीने आणलंय हे भाकरी तुकडा.
इजलं काढ पिठं. बाब्या.
थांब एकच आरती करू दे, ववळू दे. काड्याची पिटी घ्या, आरती करा, ववला माग चलका.
बाबू आली खाली, आली खाली.
दिसतंय.
बोलतय वारे
हा थांब थांब थांब.
वता. बाबा अयो माझे लाज, माझे लाज हो ना.
<laughs>
लाव की, लाव की.
काय म्हणतोय? साखर खाल्ली ना?
हा, साखर अशी करते. हा धर तुझ्या हातात.
नको म्हणतंय का माझं बाबा. कुंकाचं लागलं काय माहिती. कुंकाचे लागलं काय, कुंकाचे लागलं काय, कुंकाचे लागलं काय?
धर बाळा, ठेव आतमध्ये.
हा? धरशी तर.
हो, कर मम्मी, तू केले का तू?
केलं की.
नको मग मला.
नको. चल येऊ का मग?
या.
चला या या या. अहो, त्याला त्याला तुला लवकर बाप्पा.
ठेव की इथं.
तू तिथं सगळं.
हा बघ, अशा कला अशी थोडीशी अकल खावा.
कुंकू लावा, कुंकू लावा.
आणि इकडं बघा, असे केलं का नाही तुम्हाला?
चला.
लाईट गेली का?
चला बाबा, आलं बाज बालक बया. काय म्हणतोय?
धर.
आताशी आली बारकी आमची चुनुली, आली चुनुली.
हा. चालू झालं या.
अगं म्हणजे वाणी तरी झालं म्हणजे बाबा लय लोलत होतं बाबा.
आज लय किरकिर करत होता.
No, no.
आय.
नवनी निनी.
अच्छा अच्छा बाबा.
तांदूळ होत का? टाकले व तांदूळ होत.
कशी काय पप्पी कशी करते
अगं बाय.
म्हणा, तुला बरं वाटतंय? बरं वाटतंय तुला आता?
जीप काढते बाहेर.
जीभ काढते बाय. म्हणा, तुला बरं वाटतंय का बाला?
काढते बाहेर.
तुला आता बरं वाटतंय ना बाय? काहीच बोला नाही, हसा नाही, काय वाटत
दिदाबाय काय ग? हा?
काहीच वाटत ना भलं.
आता बरं वाटतंय, बरं वाटतंय ना? तिची नजर काढायला.
उतरल्यावानीच झाले.
लय उतरलं.
लयच खराब झालं, तोंड झालं या.
सगळं
जा जा, नजर काढ मग लगेच मीठ टाका.
बाबा बाबा, पंखा लाव, फॅन लाव.
दिवस मावळताना काढाय त्या.
दिवस मावळताना काढायचे का?
गेली होय लाईट?
मग आताच काढायची.
लाईट गेली म्हणती.
मग
लाईट लाईट.
लाईट गेली तिला म्हणलं फॅन लावतो, ती म्हणते लाईट गेली.
लाईट गेली वय. नाही ती चांगली मिरची ह्याने काढाय दिवस
अच्छा
हो.
मावळताना आज.
अच्छा
नजर काढायची काय ग पाहायची माझ्या? हा दिदाबाई
अच्छा अच्छा अच्छा.
जिजाबाई आली घरी.
चोप आली का काय?
सोनल्या
निघाली बी. हा
बाबा, पाणी पा पा.
3 दिवसांनी परत बोलावलं.
बोलावते ते. पाणी आण तिला, पाणी
तिथं खाली होत. थांब थांब थांब, इकडून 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 ये, ठेव खाली हे.
पाहिजे म्हणलं होतं सारखं.
इकडून इकडून.
अगं बाय, अगं बाय,
ये बाय.
पिली तर पिली.
असं काय करायचं?
ये बाय, ये बाय, हिले थंड पाणी हांड्यातलं पाहिजे.
नॉर्मल.
तर 5 दिवसातून बाळ घरी आले, त्याच्यामुळे खूप छान वाटते त्याला पण, कारण त्यांनी पण भरपूर म्हणजे 5 दिवस आंघोळ नाही केली, काय नाही, एकदम अवघडल्यासारखं.
तिला 2-3 दिवस झालं झोका नव्हता, आता झोपच नव्हती हाय ना बाबू? झोपच नाही 2-3 दिवस.
आणि आम्हाला पण करमत नव्हतं, आम्ही पण सारखं हॉस्पिटलमध्ये जाऊन सारखं त्याला भेटायचो. तर आता घरी आले तर आता भारी वाटतंय, आता मस्तपैकी झोपेल आणि उद्या सकाळी मस्त असा आंघोळ करेल, अंग मोकळं होईल, त्याला मस्त अशी झोप लागेल, त्याला बरं वाटेल.
आंघोळ नाही 2-4 दिवस है ना बाळा? आता उद्या छान चुलून मुलून आंघोळ करा.
आता ते सलाईन
झाली ना गरम पाण्याने तिला पुसून घ्या.
सलाईनच्या हाताला पाणी गेल्यावर
नुसतं असं पुसून घ्या की ते हात.
नवा उद्याच्या.